हाय हॅलो, चला तर मी तर फ्लावरचे मस्त पराठे बनवणार आहे. तर मी फ्लावर घेतलेले व्यवस्थित स्वच्छ धुवून निवडून घेतलेलं आहे. तर पीठ मळून घेतलेलं आहे. तर फ्लावर खिसत आहे, व्यवस्थित बघून घेऊनच खिसायचं आहे. त्यामध्ये आळ्या वगैरे असतात. मी कोमट पाण्यात ठेवला होता दहा मिनिटासाठी. व्यवस्थित खिसून घ्यायचं आहे. बघू शकताय, बारीक खिसणीने खिसायचं आहे, त्यामध्ये आपले पराठे फुटणार नाही आहेत. बघू शकताय, अशा प्रकारे सगळं फ्लावर मी खिसून घेतलेलं आहे. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. जीर, मोहरी, जिरं, हिंग, थोडी बडीशोप टाकायची आहे. बडीशोप टाकलेली आहे. मी तिखट बनवला नाही आहे. हिंग टाकलेला आहे. त्यानंतर फ्लावर टाकलेला आहे. फ्लावर थोडा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल तिखट, धने पावडर आणि हळद टाकलेली आहे. ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरे पावडर टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. असं सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेवटच्या मोमेंटला मीठ टाकायचं आहे, कारण की पाणी सुटतं त्यामुळं. आणि नंतर थंड करून घ्यायचं आहे. असं मी त्या ताटात घेतलेलं आहे. नंतर थोडासा तेलाचा हात लावून पीठ मळून घे मळून घ्यायचं आहे पीठ. नंतर गोळा करायचा आहे, त्यामध्ये ते सारण भरायचं, व्यवस्थित बंद करायचं आहे. बघू शकता, अशा प्रकारे मी सगळं सारण भरलेलं आहे पिठामध्ये. आणि थोडंसं हा पीठ लावून व्यवस्थित पूर्ण पसरून घ्यायचं आहे सारण, म्हणजे पूर्ण कडेपर्यंत जातं. अशा प्रकारे केल्यानंतर नंतर व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. जास्त पातळही नाही, जास्त मोठाही नाही, अशा प्रकारे पराठा करायचा आहे आपल्याला. खूप टेस्टी होतो. त्यामध्ये तुम्ही चाट मसाला वगैरे टाकू शकताय. बघू शकता कशा झालेला आहे, मस्त होतात. एका साईडने झाले पण बाकी सगळे चांगले झालेले आहे. बघू शकताय तुम्ही, मी अशा प्रकारे सगळे पराठे करून घेतलेले आहेत. बघा किती सॉफ्ट झालेलं आहे. लाईक करा.